नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय भूगोल त्यातील दुसरा धडा चला वृत्ते वापरूयात याचा स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबरची खूण करा. 1. 66 अंश 30 मिनिटे उत्तर अक्षवृत्त म्हणजेच पर्याय आर्क्टिक वृत्त, विषुववृत्त, अंटार्क्टिक वृत्त. उत्तर पर्याय क्रमांक 2 विषुववृत्त. 2. कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? पर्याय कर्कवृत्त, मकरवृत्त. उत्तर पर्याय क्रमांक 3 विषुववृत्त. 3. आर्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासूनचे कोनीय अंतर किती आहे? पर्याय 60 अंश 30 मिनिटे, 90 अंश, 23 अंश 30 मिनिटे. उत्तर पर्याय क्रमांक 3. 4. 0 अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त कोणत्या ठिकाणी एकमेकांना छेदतात? पर्याय दक्षिण महासागर, अटलांटिक महासागर, आफ्रिका खंड, उत्तर अटलांटिक महासागर. 5. कोणत्या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात? पर्याय कर्कवृत्त आणि मकरवृत्त. उत्तर पर्याय क्रमांक 1 कर्कवृत्त आणि मकरवृत्त. पुढील प्रश्न, दक्षिण ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान कोणते असते? उत्तर पर्याय क्रमांक 1 90 अंश दक्षिण अक्षवृत्त. पुढील प्रश्न क्रमांक 2, खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला तरीही चालतो. उत्तर अयोग्य. एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना एक अक्षवृत्त व एक रेखावृत्त विचारात घेतले जातात. 2. एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या प्रदेशाच्या मध्यभागातील अक्षांश रेखांश गृहीत धरावे लागतात. उत्तर अयोग्य. एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना त्या प्रदेशाच्या सुरुवातीच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश व शेवटच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश विचारात घेतले जातात. 3. फक्त नकाशाद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते का? अयोग्य. पृथ्वीगोल, GPS, नकाशा अशा साधनांद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. 4. 0 अंश पूर्व रेखावृत्त व 180 अंश पूर्व रेखावृत्त. उत्तर अयोग्य. 0 अंश रेखावृत्त ते 179 अंश रेखावृत्त. 5. एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून शेवटच्या स्थानावरील रेखांशादरम्यान सांगितला जातो. उत्तर अयोग्य. 6. 8 अंश 4 मिनिटे उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 66 अंश उत्तर अक्षवृत्त ही अचूक अक्षांश स्थान निश्चिती आहे. उत्तर अयोग्य, कारण स्थान निश्चिती नसून अचूक अक्षवृत्तीय विस्तार आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. नकाशा संग्रहातील जगाच्या व भारताच्या नकाशात पाहून खालील काही शहरांचे स्थान शोधा व त्यांचे अक्षांश व रेखांश लिहा. Mumbai, Guwahati, Srinagar, Bhopal, Chennai, Ottawa, Tokyo, Johannesburg, New York, London. उत्तर मुंबई 19 अंश उत्तर अक्षांश व 73 अंश पूर्व रेखांश. गुवाहाटी 26 अंश उत्तर अक्षांश व 91 पूर्व रेखांश. श्रीनगर 34 अंश उत्तर अक्षांश व 75 अंश पूर्व रेखांश. भोपाळ 23 अंश उत्तर अक्षांश व 77 अंश पूर्व रेखांश. चेन्नई 13 अंश उत्तर अक्षांश व 80 अंश पूर्व रेखांश. ओटावा 45 अंश उत्तर अक्षांश व 76 अंश पश्चिम रेखांश. सातवे शहर टोकियो 36 अंश उत्तर अक्षांश व 140 अंश पूर्व रेखांश. जोहान्सबर्ग 26 अंश दक्षिण अक्षांश व 28 अंश पूर्व रेखांश. न्यूयॉर्क 41 अंश उत्तर अक्षांश व 74 अंश पश्चिम रेखांश. लंडन 52 अंश उत्तर अक्षांश व 0 अंश पश्चिम रेखांश. प्रश्न क्रमांक 4. पुढील बाबींचे विस्तार नकाशा किंवा पृथ्वीगोलाच्या साहाय्याने लिहा. महाराष्ट्र राज्य, चिली देश, ऑस्ट्रेलिया खंड, श्रीलंका बेट, रशियातील ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग. सुरुवात सेंट पीटर्सबर्ग, शेवट व्लादिवोस्तोक. या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना पृथ्वीगोलाचा वापर करून उत्तर शोधून लिहायचं आहे. सर्वांसाठी एक सूचना आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळेल. प्रश्न क्रमांक 4चे उत्तर लिहित असताना आपण पृथ्वीगोलाचा वापर करणार आहे. इथे पृथ्वीगोलाचं चित्र दाखवलेलं आहे, यावरून आपण प्रश्नांची उत्तरे लिहिणार आहोत. खाली उत्तरे लिहून दिलेली आहेत. पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्य 16 अंश 3 मिनिटे उत्तर अक्षांश ते 22 अंश उत्तर अक्षांश आणि 72 अंश पूर्व रेखांश ते 81 अंश पूर्व रेखांश. पुढील चिली देश 16 अंश दक्षिण अक्षांश ते 56 अंश दक्षिण अक्षांश आणि 70 अंश 40 मिनिटे पश्चिम रेखांश ते 70 अंश पश्चिम रेखांश. 3 ऑस्ट्रेलिया खंड 10 अंश 41 मिनिटे दक्षिण अक्षांश ते 43 अंश 38 मिनिटे दक्षिण अक्षांश आणि 113 अंश 9 मिनिटे पूर्व रेखांश ते 153 अंश 38 मिनिटे पूर्व रेखांश. श्रीलंका बेट 6 अंश 48 मिनिटे उत्तर अक्षांश ते 9 अंश 50 मिनिटे उत्तर अक्षांश आणि 79 अंश 40 मिनिटे पूर्व रेखांश ते 81 अंश 45 मिनिटे पूर्व रेखांश. 5. रशियातील ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग, सुरुवात सेंट पीटर्सबर्ग, शेवट व्लादिव्होस्टोक, 59 अंश उत्तर अक्षांश ते 43 अंश उत्तर अक्षांश आणि 30 अंश पूर्व रेखांश ते 132 अंश पूर्व रेखांश. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. पुढील आकृतीत महत्त्वाची वृत्ते काढा व त्यांची अंशात्मक मूल्ये लिहा. या प्रश्नाचे उत्तर लिहित असताना कोन मापकाचा वापर करून सर्व मापे काढायची आहेत. कंपास पेटीतील कंपास घेऊन प्रश्न आपल्याला दिलेला आहे. बाजूला छोटी जी आकृती आहे ती प्रश्न आकृती आहे आणि जी मोठी आकृती दिलेली आहे ती उत्तर आकृती आहे. उत्तर ध्रुव, दक्षिण ध्रुव दाखवलेले आहेत. त्यानंतर मधली रेषा विषुववृत्त 0 अंश, त्याच्यावरती आणि खाली उत्तर दक्षिण कर्कवृत्त आणि मकरवृत्त 23 अंश 30 मिनिटे. त्यानंतर वरती 60 अंश 30 मिनिटे उत्तर आर्क्टिक वृत्त आणि खाली 60 अंश 30 मिनिटे दक्षिण अंटार्क्टिक वृत्त. याप्रमाणे ही आकृती आहे. कोनमापकाचा वापर करून सर्व मापे काढायची आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. पुढील तक्त्यात प्रमुख वृत्ते अंशात्मक मूल्यांसह लिहा. प्रमुख अक्षवृत्ते: उत्तर ध्रुव 90 अंश उत्तर, कर्कवृत्त 23 अंश 30 मिनिटे उत्तर, मकरवृत्त 23 अंश 30 मिनिटे दक्षिण, दक्षिण ध्रुव 90 अंश दक्षिण, आर्क्टिक वृत्त 63 अंश 30 मिनिटे उत्तर, विषुववृत्त 0 अंश, अंटार्क्टिक वृत्त 66 अंश 30 मिनिटे दक्षिण. ही प्रमुख अक्षवृत्ते आहेत. त्यानंतर आता आपण रेखावृत्ते पाहू. खाली दिलेले आहेत. प्रमुख रेखावृत्ते: 0 अंश रेखावृत्त, मूळ रेखावृत्त, ग्रीनिचचे रेखावृत्त 0 अंश, 180 अंश रेखावृत्त, आंतरराष्ट्रीय वाररेषा 180 अंश. याप्रमाणे प्रमुख वृत्त लिहिलेले आहेत. अक्षवृत्त आणि रेखावृत्त दोन्हीही लिहिलेले आहेत. संपूर्ण व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 1 ते 6 सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.